2017मध्ये कर्जमाफी झाली. याच नंतर 2019मध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं. या सरकारनं कर्जमाफी तसेच जे वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयांचं प्रोत्साहनपर अनुदान देण्यात आलं. याच माध्यमातून मागील 5 ते 5 वर्षांचा कालावधी उलटून गेला, काही शेतकरी वंचित राहिलेले आहेत आणि 50,000 रुपयांच्या प्रोत्साहनपर अनुदानापासून काही शेतकरी वंचित राहिले आहेत. या शेतकऱ्यांमध्ये आता 8.5 लाख शेतकरी यापासून अपात्र करण्यात आलेले आहे. याची कारणे काय आहेत आणि यामध्ये विविध अटी व शर्ती घालण्यात आलेल्या होत्या, याबद्दल याची कारणे काय आहेत, अपात्र होण्याचे कारणे आणि यामागचा जो काही अटी शर्ती घालण्यात आली होती याबद्दल सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि कोणत्या शेतकऱ्यांना हा 50,000 रुपयांचं अनुदान आणि किती शेतकरी पात्र झालेले आहेत आणि आतापर्यंत किती शेतकऱ्यांना हे 50,000 रुपयांचं अनुदान मिळालेलं आहे याबद्दल आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहतात Maza aavaj हा चॅनल. 2019 मध्ये महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आलं होतं आणि या सरकारच्या माध्यमातून वेळेत कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयांची प्रोत्साहनपर अनुदान योजना राबवण्यात आली. आणि ही घोषणा करत असताना तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या माध्यमातून पहिल्याच अधिवेशनामध्ये ही घोषणा करण्यात आली आणि याच माध्यमातून महात्मा फुले कर्जमुक्ती योजना ही योजना जाहीर करण्यात आली. या योजनेअंतर्गत काही शेतकऱ्यांची कर्जमुक्ती करण्यात आली आणि ही कर्जमुक्ती झाल्यानंतर 50,000 रुपयांची प्रोत्साहनपर योजना राबवत असताना 2019च्या शेवटी कोरोनाचं संकट भारतावर व राज्यावर नवं संकट निर्माण झालं आणि या संकटामुळे ही 50,000 रुपयांची प्रोत्साहनपर योजना राबवत असताना ही योजना स्थिरावली आणि यानंतर जवळपास हे कोरोनाचं संकट 3 वर्ष चाललं आणि यानंतर या 50,000 रुपयांची प्रोत्साहनपर योजना ही पुन्हा सुरुवात करण्यात आली खरी, मात्र महाविकास आघाडीचं सरकार यानंतर पडलं आणि नव्याने सत्तेत आलेलं महायुतीचं सरकार ही योजना राबवत असताना ही योजनेचे अनुदान टप्प्याटप्प्याने देण्याचं ठरवलं आणि टप्प्याटप्प्याने वितरित करण्यात आलं. आणि ही या योजनेमार्फत जवळपास 8.5 लाख शेतकऱ्यांना अपात्र करण्यात आलं आणि याचं कारण चालू 3 वर्षातील सलग 2 वर्ष कर्ज सलग परतफेड करणं गरजेचं होतं. मात्र बऱ्याच शेतकऱ्यांनी एकच वर्ष हे कर्ज परतफेड केलं, यामुळं जवळपास 8.5 लाख शेतकरी यापासून अपात्र करण्यात आले होते आणि ही नवं निकष लावत असताना जवळपास 8.5 लाख शेतकऱ्यांना या अनुदानापासून वंचित राहावं लागलं. 5 लाख आयकर भरणारे शेतकरी, नोकरी असणारे शेतकरी, त्याचनंतर उच्च उत्पन्न गटातील शेतकरी, त्याचनंतर आजी माजी विधानसभा, lok sabha, राज्यसभा अशा विविध प्रकारचे सदस्य असणाऱ्यांनाही या योजनेपासून वंचित करण्यात आलं. त्याचनंतर कोणतेही नोकर वर्गातील कर्मचारी ज्यांची पगार 25,000च्या वरती पण मासिक वेतन 25,000च्या वरती जर असेल तर त्यांना सुद्धा 50,000 रुपयांच्या प्रोत्साहनपर अनुदान योजनेपासून अपात्र करण्यात आलेलं आहे. आणि याच माध्यमातून महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत आल्यानंतर पहिल्याच अधिवेशनामध्ये या योजनेची कर्जमाफी म्हणजे 4700 कोटी रुपयांची तरतूद केली. जुलै 2022 मध्ये ही तरतूद करण्यात आली. याच नंतर सप्टेंबर 2022 मध्ये 2500 कोटी रुपयांची तरतूद, त्या ऑक्टोबर 2022 मध्ये 650 कोटी रुपयांची, तर जानेवारी 2023 मध्ये 700 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आणि एकूण 3700 कोटी रुपये व 1000 कोटी रुपये वितरित करण्यात आले होते. या योजनेअंतर्गत जवळपास 28,60,000 शेतकरी यामध्ये अर्ज भरण्यात आले होते, यांच्या माध्यमातून अर्ज करण्यात आले होते. यातील 14,93,000 शेतकरी हे पात्र करण्यात आले. त्यानंतर 14,39,000 शेतकरी या आधार लिंकिंगमध्ये किंवा आधार संलग्न करण्यात आले. यानंतर त्यापैकी 14,38,000 शेतकऱ्यांना 5216 कोटी रुपयांची वितरण करण्यात आलं आणि उर्वरित शेतकऱ्यांना अद्याप देखील राहिलेल्या शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारची वितरण झालेले नाही. आणि यामध्ये जे काही वंचित राहिलेले शेतकऱ्यांमधील जवळपास 8.5 लाख शेतकरी आता यापासून अपात्र करण्यात, याचं कारण म्हणजे सलग चालू वर्षातील 3 वर्षामधील सलग 2 वर्ष हे नियमित कर्ज परतफेड करणं गरजेचं होतं. मात्र काही शेतकरी 1 वर्ष कर्ज परतफेड करून थांबले, यामुळे 8.5 लाख शेतकरी यापासून वंचित राहिले आणि उर्वरित शेतकरी ज्यांची मासिक वेतन 25,000च्या वरती आणि ज्यांचे नोकरवर्ग असतील किंवा ज्यांची उच्च गटातील शेती असेल, त्याचनंतर विधान परिषद, राज्यसभा, lok sabha व अशा विविध प्रकारचे जे सदस्य असतील त्यांनाही या योजनेपासून वंचित. ही माहिती तुम्हाला अवश्य उपयोग पडेल ही आशा करतो. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनची घंटी दाबून वेळोवेळी येणाऱ्या अशाच नवीन व्हिडिओची माहिती मिळवत राहा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती, तोपर्यंत धन्यवाद.